कंपन्या लुटून आपले घरं भरले.
कारण त्यांना पंधरा वर्षाचा राजकीय अनुभव आहे, नगराध्यक्ष राहिलेले आहे आणि भद्रावतीत त्यांनी विकास केलेला आहे.
पण या ठिकाणी चार ते पाच असे बलाढ्य उमेदवार आहे.
इथले पांधन रस्त्याचा रस्त्याचा प्रश्न असो, इथल्या महिलांचा प्रश्न असतो की इथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न असो, हे प्रत्येक मुद्दे त्यांनी विधानसभेमध्ये उचलून धरले.
फुल लोडेड ट्रक चालतात. उद्याला पण एक ॲक्सिडेंट झाला, एक पोल तुटला आणि पूर्ण आमच्या भागातली माडे माढेरी नाका, कासमपंजा इथून पूर्ण लाईन बंद होती.
आवाज इंडिया टी व्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका रणधुमाळी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. आज आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. मी आवाज इंडियाच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्र या जिल्ह्याचे खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचा गृह जिल्हा असल्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व निर्माण झालेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये प्रतिभाताई धानोरकर यांनी आपल्या भावाला तिकीट मिळवून देण्यासाठी खूप अटोकाट प्रयत्न केले. त्यांना तिकीटसुद्धा मिळाली आहे. त्यांच्यावरती घराणेशाहीचा आरोपसुद्धा या ठिकाणी होत आहे. आपण या परिसरातील या जनतेची प्रतिक्रिया काय आहे, या परिसरामध्ये कोणते उमेदवार निवडून येणार आहेत याबद्दल आपण लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत, त्यांचे मत जाणून घेण्याकरता आज वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. चला जाऊया, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया, त्यांचे मत विचारूया. या क्षेत्रामधून कोणता उमेदवार निवडून येऊ शकते असं तुम्हाला वाटतंय?
अ, या क्षेत्रामधून सध्या तरी अजून पंधरा तारीख आहे आजची, अजूनही कुठलेही म्हणजे उमेदवार स्पष्ट अजून चित्र क्लिअर झालं नाही आहे. कुठलेही राजकीय पक्षाचे उमेदवार आपण आज तरी कन्फर्मपणे सांगू शकत नाही की का कोण येणार म्हणून. पण या ठिकाणी चार ते पाच असे बलाढ्य उमेदवार आहे. त्याच्यामध्ये एहतेशाम अली आहे, खुटेमाटे सर आहेत, मुकेश जीवतोडे आहेत, परत प्रवीण काकडे आहेत, भाजपाचे करण देवतळे आहेत. हे जे अजूनही हे असे बलाढ्य उमेदवार आहे जे अजूनही म्हणजे जिंकण्या जिंकण्यासाठी संघर्ष करताय. परंतु हे चार पाच उमेदवारामध्ये एवढा अतिशय श- संघर्ष जिंकण्यासाठीचा हा शिगेला पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे आज तरी हे चित्र आपल्याला स्पष्ट सांगता येणार नाही की कोण उमेदवार येईल म्हणून.
सध्याच्या परिस्थितीत काही गॅरंटी तर नाही आहे, पण काही सांगू नाही शकत.
काँग्रेस के प्रवीण काकड़े.
भद्रावती निवांचन निर्वाचन क्षेत्र में सब बराबरी के उम्मीदवार दिख रहे हैं, कोई अंदाजा नहीं लगा सकता कौन जीतेगा कौन हारेगा करके.
निवडून
जो येणार तो आपला.
निवडून येईल तो आपला.
हो.
पण तुम्ही तर कोणाला <laughs> तुम्ही कोणी ना कोणाला तर मतदान करणारच ना.
जो येईल तो आपला, ज्याला द्यायचं त्याला देऊ ना आपण.
करण संजय देवतड़े की हवा है यहाँ पे फिलहाल और वही आने को ना यहाँ तक.
कौन से पार्टी से करण संजय देवतळे?
बीजेपी.
किसके साथ में इनकी फाइट हो सकती है? सीधा मुकाबला किसके साथ हो रहा है?
मुकेश जीवतोड़े.
सध्या स्थितीत आम्ही वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील आनंदवन या चौकामध्ये आहोत. या ठिकाणी आमच्यासोबत एक युवा आहेत, आपण जाणून घेऊया त्यांचे मतं. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार निवडून येणार आहे असं तुम्हाला वाटतंय?
गेल्या गेल्या मागील चौदा निवडणुकांमध्ये त्या चौदा निवडणुकांमध्ये जवळपास जवळपास म्हणजे अकरा वेळा हे इथे काँग्रेसचा आमदार निवडून आलेला आहे. म्हणजे याचाच जर तुम्ही कल बघितला तर जनता इथे काँग्रेस पक्षाला पसंती देते. आणि याचं एक कारण आहे, पसंती देण्याचं कारण आहे की काँग्रेस पक्षाचे जेवढे काही आमदार इथे निवडून आले त्यांनी जो काही विकास घडवून आणला, सर्वात मोठा फंड आता ज्यावेळेस प्रतिभाताई धानोरकर आमदार होत्या त्यांनी सर्वात जास्त मोठा फंड या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खेचून आणला. आणि इथल्या इथले पांधन रस्त्याचा रस्त्याचा प्रश्न असो, इथल्या महिलांचा प्रश्न असतो की इथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न असो, हे प्रत्येक मुद्दे त्यांनी विधानसभेमध्ये उचलून धरले. आणि तेच कारण आहे की येणारी आता या निवडणुकांमध्ये सुद्धा काँग्रेसचाच आमदार निवडून येईल, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं दुमत नाही.
काय वाटते तुम्हाला या परिसरामध्ये कोण उमेदवार निवडून येऊ शकतोय?
उमेदवार तर युवा नेते तर यावेळेस मोठ्या प्रमाणात अ, उभे राहिलेले आहेत, पण अ, ज्या प्रकारे क्वालिफिकेशन पाहिजे आहे अ, कोण्या माणसाला निवडून येण्यासाठी किंवा समाजाचं कार्य करण्यासाठी, इवन कलेक्टरसोबत बोलण्यासाठी की आमच्या समा आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये अशा प्रका असे असे प्रॉब्लेम आहेत किंवा वेगवेगळे शिक्षणाचे प्रॉब्लेम आहेत, अ, सु सुविधा नाही आहेत, तर हे बोलणारं व्यक्तिमत्व मग असं मला हे दिसत दिसून नाही राहिलं आहे कोणतंच. पण हां, एक व्यक्तिमत्व नक्की एक अपक्ष म्हणून अ, उभे आहेत, जे डॉक्टर चेतन खुटेमाटे साहेब. हे शिकलेले आहेत, सवरलेले आहेत. त्यांनी एवढेच नाही तर त्यांनीच स्पोर्टमध्ये पण कार्य आहे आणि ते ते जर शि ते जर निवडून आले तर मला नक्कीच वाटते की या विधानसभा क्षेत्राचं काहीतरी होऊ शकते, काहीतरी चांगला विकास होऊ शकते. कारण की मागील पंधरा वर्षापासून बघतोय, हाच जर तुम्ही रोड बघितले तर हे कुठे ठिकठिकाणी खड्डे आणि ठिकठिकाणी ब्रेकर्स लावलेले आहेत. ते ट्रॅफिक लॉमध्ये पण बसतात की नाही ह्याचं पण अ, कोणतरी अ, च चौकशी केली तरी प्रॉब्लेम इथे इथे पण दिसून येईल.
या परिसरामधून कोणता उमेदवार निवडून येणार असं तुम्हाला वाटतंय?
Anil Dhanorkar,
Anil Dhanorkar. कोण कोणत्या पक्षाचे आहेत आणि तुम्हाला असं का वाटतं की अनिल धानोरकर निवडून येणार?
कारण त्यांना पंधरा वर्षाचा राजकीय अनुभव आहे, नगराध्यक्ष राहिलेले आहे आणि भद्रावतीत त्यांनी विकास केलेला आहे.
म्हणजे त्यांनी भद्रावतीचा विकास केला म्हणजे ते निवडून आले तर वरोऱ्याचा सुद्धा ते विकास करतील असं तुम्हाला म्हणायचं आहे?
बिलकुल बिलकुल. आणि उमेदवाराच्या व्यक्तिमत्वाच्या तुलनेत त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि पॉश राजकारणी आहे, त्याच्यामुळे ते निवडून येऊ शकतात. हं.
नमस्कार, मी अनुप रामकृष्ण पाव पावडे. येत्या गाला गे काही दिवसापासून वर्धा भद्रावती विधानसभेच्या क्षेत्राच्या आमच्या अभ्यासानुसार येथे डॉक्टर चेतन खुटेमाटे यांना निवडून येण्याचे खूप जास्त चान्सेस आहे, कारण की एक दमदार व्यक्तिमत्व तसंच तळागाळाशी रुजलेलं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर चेतन खुटेमाटे. त्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि त्यांच्या गेल्या या पाच सहा महिन्यापासून जे काम चालू आहे, सोळा हजार लोकांना त्यांनी डोळे तपासणी केली, तसेच अकरा कॅम्प घेतले, साडेआठ हजारला हजार लोकांना त्यांनी मोफत चष्मे वाटप केले, तसेच काही लोकांचे त्यांनी फ्रीमध्ये सुद्धा ऑपरेशन केले आहे. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी पर्सेंट समाजकारण असा त्यांचा हेतू आहे. आणि या दिवसात आम्ही त्यांचा प्रस जसा प्रचार केला त्यानुसार आम्हाला खूप पॉझिटिव्ह वाईब्स त्यांच्याकडून आले आहे आणि आमच्या मते डॉक्टर चेतन खुटेमाटे प्रचंड अशा बहुमताने निवडून येतील. धन्यवाद.
साहेब, तसं सांगायचं झालं तर या क्षेत्रात जास्तीत जास्त म्हणजे जातीय समीकरणातून सांगतो मी, जास्तीत जास्त इथं कुणबी समाजाचे उभे आहे. हां, त्याच्यामुळं माझ्या मते असं वाटत आहे का कुणबी समाजाचे मतं डिवाईड होईल आणि त्याच्यात एस सी एस टीचे मते जर वंचित बहुजन आघाडीला गेली तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून येऊ शकतात, अशी म्हणजे आमची इच्छा आहे.
सध्या इथे तिरंगी लढत आहेत. त्या तिरंगी लढतीमध्ये सध्या आम्हाला तरी असं वाटते की दोन अपक्षांमध्ये म्हणजे अटीतटीची लढाई होणार आहेत. राजकीय पक्ष जे आहेत हे दोन्ही राजकीय पक्ष मागे राहील असा आमचा अंदाज आहे. आणि या याच्यात आमचे एक या उमेदवारांमध्ये जर तुलना केली तर आम्हाला एक सुसंस्कृत उच्च शिक्षित असा डॉक्टर चेतन कुटेमाटे हे उमेदवार बरे वाटत आहे सध्या तरी. या सर्व अठरा उमेदवारात जर बघितलं तर त्यापैकी एक चांगला आमदार या क्षेत्रासाठी, कारण आजपर्यंतचा जो अनुभव बघता सर्व कंपन्या लुटून आपले घरं भरले, ह्या अनुभव आहे, सर्व मतदारांची ओरड आहे. त्याच्यामुळं जे राजकीय पक्षांचे जे घराणेशाहीचे जे उमेदवार आहेत या उमेदवाराला सोडूनच बहुतांशी ऐंशी टक्के जनता मतदान करणार आहे या मतदारसंघामध्ये, असं चित्र आहे.
या परिसरामधून कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
मला डॉक्टर चेतन कुटेमाटे सर.
कारण काय, का म्हणून निवडून येईल?
कारण ते शिकले सवरले लोक आहे, शिक जास्त शिकलेले आहे, चांगला उमेदवार म्हणून आम्हाला असं वाटते की त्यांनी निवडून यावं बा. गोरगरिबासाठी तो मदत करू शकते, सगळ्या मुला मुलांना वगैरे तो आपली व्यथा जाणून, शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे तो शेतकऱ्याच्या व्यथा आपल्या जाणू शकतो. त्याच्यामुळे आमचं मत हे डॉक्टर चेतन कुटेमाटे सरांनाच व्हावं.
मुळात असा विषय आहे की या क्षेत्रामध्ये कोण उमेदवार निवडून येईल हा काही मोठा विषय नाही आहे. प्रश्न हा येतो की कोण यायला पाहिजे. माझ्या मते डिझर्व करते की प्रवीण भाऊ काकडे यांनी यावं, म्हणजे निवडून यावं, असं आमची इच्छा आहे या भागातल्या लोकांची.
आपको क्या लगता है भैया, इस क्षेत्र से कौन चुन के आएगा?
प्रवीण भाऊ काकड़े, ये हमारे बड़े भाई है, तो यही आने को होना, ये हमारी उम्मीद है.
या क्षेत्रात करण देवतळे.
कोणत्या पक्षाचे उमेदवार आहेत?
हे बी जे पीचे.
बीजेपीचे ते निवडून येऊ शकतात?
ते येऊ शकते. आणि हा ह्या आपल्या याच्यामध्ये नाही आहे, काँग्रेसमध्ये फाईट नाही आहे.
काँग्रेसमध्ये फाईट नाही,
हां, अतिशा म्हणजे
अच्छा, अपक्षामध्ये फाईट आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
आणि अपक्ष पाहिजे आहे. आणि अनिल अनिल कोण जातो धानोरकर यांच्यामध्ये होऊ शकते. ह्या तिघातच आहे, बाकी धानोरकर यांच्याकडे नाही.
चुन के तो अभी रेस में है दोनों तीनों, बीजेपी है, कांग्रेस है, वंचित भी है और अपक्ष वाला भी है. देखो अब चुनाव इस पे है, मतदान पर पक्ष का आता क्या अपक्ष का.
आपको क्या लगता है, आपको क्या लग रहा है कि कौन आ सकता है?
हाँ, होंगी फाइट बीजेपी और कांग्रेस में अंदाज से, क्या अपक्ष भी रह सकता बाबू.
तोडे आणि बी जे पीची या दोघांमध्ये फाईट होणार आहे आणि सर्व क्षेत्रात अनुभव न युवा नेता मुकेश भाऊ जीवतोडे प्रेशर कुकर हे आमच्या भागामध्ये चालणार आणि पूर्ण म्हणजे अम, दोघांमध्येच फाईट आहे असं मी जाहीर करतो.
परिसरामधल्या मुख्य समस्या काय आहेत, ज्या समस्या म्हणजे आतापर्यंत येथील स्थानीय लोकप्रतिनिधींनी किंवा प्रशासनाने सॉल्व्ह नाही केल्या किंवा हल नाही केल्या?
मला तर वाटते महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी वरोराचे चिमूर जो रोड आहे तो बरोबर कम कमीत मला वाटते आठ ते दहा वर्षापासून तो प्रलंबित रोड, आजही तो रोड अत्यंत रखडलेला आहे. त्याच्यामुळे बरेचसे अपघातसुद्धा या रोडने झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हा एक समस्या आहे. परत या ठिकाणी एक ट्रामा केअर युनिटचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ट्रामा केअर युनिट गेल्या अनेक वर्षापासून तो प्रलंबित आहे. ट्रामा केअर युनिट तर बनला आहे, परंतु एक शोभेची वस्तू झाला आहे ट्रामा केअर युनिट. कारण की माननीय स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर जे खासदार होते त्यावेळेस त्यांनी शेवटचं त्याचं उद्घाटन केलं होतं. तेव्हापासून ना त्या ठिकाणी इक्विपमेंट इक्विपमेंट आहे ना तिथं डॉक्टरचा स्टाफ आहे. त्याच्यामुळे ट्रामा केअर युनिट या, या आमच्या वरोरा शहरातलं एक शोभेची वस्तू बनला आहे. आणि अशा मागे मात परत स-, स-, तलावाचं सौंदर्यीकरण आहे ते सुद्धा रखडलेलं आहे. असे एक ना एक समस्या, बेरोजगारीचा प्रश्न हा पाच पावलीला पुजला आहे. त्याच्यामुळे समस्याग्रस्त वरोरा म्हणून सुद्धा हा नावलौकिक वरोरा शहराने प्राप्त केला आहे असं मला वाटतं त्या ठिकाणी.
प्रवीण भाऊ काकड़े चुन के आना चाहिए, ऐसे कुछ साथियों का कहना, आपका क्या कहना है?
माझं असं म्हणणं आहे की वरोरा विधानसभा क्षेत्रातील पंच्याहत्तर याच्यातून जे उमेदवार उभे आहेत, लोक म्हणतात का प्रवीण भाऊ देवतळे, कोणी म्हणतात की काकडे साहेब हे निवडून येतील, पण माझं असं मत आहे आपल्या वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातून पंच्याहत्तरमधून अपक्ष उमेदवारची जास्त भार आहे आणि आमच्या वार्डातील माढेरी नाका ते राजीव गांधी चौक यातून भरघोस दररोज रात्री कमीत कमी दहा वाजेपासून सकाळी पाच वाजेपर्यंत फुल लोडेड ट्रक चालतात. उद्याला पण एक ॲक्सिडेंट झाला, एक पोल तुटला आणि पूर्ण आमच्या भागातली माडे माढेरी नाका कासम पंजा इथून पूर्ण लाईन बंद होती. याच्यावर आतापर्यंत आम्ही दोन तीन वेळा प्रतिभाताई धानोरकरला पण निवेदन दिलो, इथून खूप गाड्या चालतात, जीवतोडे भाऊला पण दिला आणि सर्व लोकांनी फक्त आश्वासन दिलं, पण ते गाड्या काही भ भर जडची गाड्या कमी होत नाही. म्हणून आता आम्हाला असं वाटते त्या इथून भद्रावती निर्वाचन क्षेत्रातून आता तर काही बोलू नाही शकत, पण दोन दिवसात याचा स्पष्ट परिणाम लोकांसमोर घडून येईल.
किसके साथ में उनकी फाइट हो सकती है, क्या लगता है?
बीजेपी के साथ.
बाकी कोई अन्य कांग्रेस और बीजेपी के साथ में फाइट होगा,
नहीं, बीजेपी कांग्रेस के, राष्ट्रीय कांग्रेस, राष्ट्रीय बीजेपी.
यानी राष्ट्रीय पार्टी के साथ में इनका मुकाबला होगा.
बिल्कुल. वर्रा अभी तक विरोधी पक्ष या आया ही नहीं, अपक्ष सीट ही नहीं आई, इसलिए राष्ट्रीय पक्ष चलेगा दोनों का.
सरकारने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. या लाडक्या बहिणीच्या योजनेचा या निवडणुकीमध्ये किती फायदा सरकारच्या वतीने जे उमेदवार उभे आहेत त्यांना होणार आहे?
नाही ना, उमे ह्या लाडक्या बहिणीमुळे काही हे होऊन नाही राहिलं आहे, सगळ्यांचं सगळ्यांचं भलं नाही आहे.
अं, बऱ्याचशा महिलांनी घेतलेला पण आहे तो फायदा आणि त्या घेत पण आहेत अ, सर्वसामान्य महिला आणि आहे खुश आहेत त्या.
तुम्हाला वाटते का की त्या योजनेचा खूप फायदा झाला?
अं, ते तर आपल्याला माहिती नाही, कारण की आपण कसं ज्यांना मी विचारलं त्यांनी ते बरोबर ते सांगितलं का मला एवढा झालेला फायदा आहे.
त्याच्यामुळे महागाई वगैरे वाढली अशी काही महिलांची ओरड आहे. लाडक्या बहिणीला तर दीड हजार दिलेले आहेत, परंतु खाद्यतेलाचे भावसुद्धा वाढलेले आहेत. त्याविषयी तुमचं काय मत आहे?
अ, खायच्याच तेलाचे नाही तर प्रत्येक याचे त्यांनी भाव वाढवलेले आहे, पण जे अ, ज्या प्रमाणात पाहिजे होते लिमिट, कारण प- काही महिलांनाच त्याचा फक्त उपयोग उपयोग अ, उप- म्हणजे फायदा मिळालेला आहे आणि बाकीचा जो फायदा आहे तो बाकीच्या महिलांना तो नाही मिळाला ना, पण त्यांना त्यांचे भुगतान त्यांना तिथून द्यावं लागत आहे, तर त्यांना थोडासा तो प्रॉब्लेम जातच आहे तिथे.
या ठिकाणी बेरोजगारीची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. काय वाटते तुम्हाला, एवढ्या वर्षामध्ये काँग्रेस बेरोजगारी दूर करू शकली, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवू शकली?
सर्वात आधी तुम्हाला तर हे लक्षात घ्यायला पाहिजे की मागील दहा वर्षापासून केंद्रामध्ये नरेंद्र मोदीचं भाजपाचं सत्ता आहे आणि त्यांनी एक नारा दिला होता ज्यावेळेस चौदाची ते निवडणूक लढले की वर्षाला दोन कोटी रोजगार आम्ही या ठिकाणी या देशामध्ये उपलब्ध करून देऊ. आज दहा वर्ष झाले, दहा वर्ष म्हणजे वीस कोटी रोजगार या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे होते, पण परिस्थिती अशी निर्माण झाली की इथं लाखो लोकांचे रोजगार हातचे गेले. म्हणजे या पद्धतीचं जे बेरोजगारी आहे ते भाजपा सरकारने या ठिकाणी उपस्थित केलेली आहे, निर्माण केलेली आहे. आणि या बेरोजगारीच्या मुद्द्यावरून जर आपल्याला इथे बाहेर निघायचं असेल आणि प्रत्येकाच्या हाताला जर रोजगार पाहिजे नसेल, नोकऱ्या पाहिजे नसेल, तर इथे तुम्हाला महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये द्यावं लागेल निवडून आणि येणाऱ्या एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकामध्ये सुद्धा काँग्रेसला तुम्हाला निवडून द्यावं लागेल, तरच तुमचा हा प्रश्न मिटू शकतो. अन्यथा ते रोजगारी बेरोजगारी तशीच राहील आणि आपल्या वाट्याला फक्त गरिबी येईल, याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही.
तुम्हाला चेतन कुटेमाटे सरांकडून बेरोजगार युवकांसाठी जे रोजगार या ठिकाणी उपलब्ध आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल?
चेतन कुटेमाटे सर आहेत, जसा यांचा जाहीरनामा प्रस्थापित झाला आहे त्यानु त्यामध्ये याबद्दल तरतूद केली आहे की ब बेरोजगारासाठी आम्ही चांगला ठोस कदम उचलू. जसं आपला गौरडला जो उपक्रम राबवण्यात येत आहे स्क्वेअर फूट जागेवर, तिथं ते तो उपक्रम काही वर्षापासून बंद आहे. तो उपक्रमासाठी आपण काम करू आणि त्या उपक्रमाला एकदा नवीन याने किंवा चेतन कुटेमाटे सर यांनी आमदार निवडून आल्यानंतर त्या उपक्रमाला शुभारंभ करू आणि त्या उपक्रमाच्या निमित्तानं दहा ते पंधरा हजार बेरोजगारांना रोजगार मिळेल
अशी आशा आहे.
अशी आशा आहे आम्हाला आणि ते नक्कीच होणार.
एकोणीसशे नव्वदमध्ये भद्रावतीमध्ये निप्पॉन डेंड्रो नावाचा एक प्रकल्प आणला होता सरकारने.
हां,
अजून आणि दोन हजार पाचशे एकर जमीन म्हणजे शेतकऱ्याची शेतजमीन या ठिकाणी अधिक्रमण करण्यात आलेली होती. अजूनपर्यंत तो प्रकल्प या ठिकाणी चालू नाही झाला किंवा त्या ठिकाणी एखादी दुसरी काही योजना सुरू नाही झाली. याबद्दल लोकप्रतिनिधी उदास आहेत. म्हणून डॉक्टर चेतेमाटे कुटेमाटे हे चांगले व्यक्तिमत्व असं तुम्हाला वाटतंय?
ही अ, जे तुम्ही अ, निपाच्या जागेची जी गोष्ट केलेली आहे ही खरंच एक अ, शर्मेची गोष्ट आहे की आज इतके वर्ष होऊनही तिथे कोणताही अ, उद्योग येऊ शकलेला नाही किंवा काही नाही. कारण की माझ्या मते तरी जे मा आज मी समाजामध्ये अ, आपल्या याच्यामध्ये वावरतो तर एक प्रकारची आपली कंपन्यांमध्ये आणि एक अशी होऊ नये की इकडचे लोक प पैसे जास्त खातात, अ, अशा प्रकारची एक काय म्हणते तर एक प्रतिमा निर्माण झालेली आहे. तर कुठेच कुठेतरी आपल्याला बदल व्हायला हवा म्हणून मला तर नक्कीच वाटते, कारण की हा शिकलेला माणूस अ, हा न इंग्लिशमध्ये बोलून किंवा जे काय असेल हा प्रभावीपणे बोलून त्या जागेवर नक्की कोणता ना कोणता प्रकल्प आणेल हे मला नक्की वाटते. म्हणून अ, माझं तर मत चेतन खुटेमाटे यांना आहेच. शिकला सवरलेला माणूस ज्याला बौद्धिक अ, जाण आहे तो नक्कीच अ, त्यांना मदत देईल, वोटिंग करेल.
परिसरामध्ये नेमक्या कोणत्या समस्या आहेत ज्या तुम्ही सांगू शकता भद्रावती प्रॉपर भद्रावतीमध्ये?
हा, इथे प्रॉपर भद्रावतीतली मुख्य समस्या जी आहेत तर ती आहे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी जे काही पांदन रस्ते आहेत, जे काही र रस्त्याची सुविधा आहेत, जे खड्डे पडलेले आहेत आणि जे इथला जो मुख्य आमच्या शेतकऱ्यांचा एक इथल्या शेतकऱ्यांचा जो एक मुद्दा आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी इथं असं मोकळं भव्य असं पटांगण नाही आहे, त्याच्यासाठी जागा उपलब्ध नाही. आज इतके वर्ष झाले तरी तो मुद्दा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं कोणीही आमदार सोडवू शकलेला नाही.
सिंचनाची व्यवस्था काय, सिंचन कशा
सिंचन तर नाही, पूर्ण जास्तीत जास्त सत्तर टक्के इथलं कोरडवाहू शेतीवर सगळे अवलंबून आहेत शेतकरी. त्यामुळं इथं जो चारगाव प्रकल्प आहे जवळच, त्या चारगाव प्रकल्पाचं जर पाणी जसं चंदनखेडा, चोरा इथपर्यंत येऊ शकते, तर त्यावर कोण्याच आमदारांनी आजपर्यंत लक्ष दिलेलं नाही आहे. मागील मोरेश्वर टेंभुर्डे जे होते विधानसभेचे उपाध्यक्ष, त्यांनी थोडाफार प्रयत्न केला पण तो अर्धवट सोडून दिला. तेव्हापासून पुन्हा याकडे दुर्लक्ष होत आहे. तर तसे जर काही सिंचन प्रकल्प, मोठी तलाव, जसं आमच्या चंदनखेडा परिसरात एक वनतलाव होणार होता, प्रस्तावित होता, परंतु त्याकडं कोणीच लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही. ते तसाच तो मुद्दा पेंडिंगमध्ये आहेत.
तुम्हाला वाटते की चेतन कुटेमाटे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो?
हा, इथं शेतीविषयक या तत्वावर त्यांचा जर जाहीरनामा बघितला आपण तर या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट त्यांचा असा उल्लेख आहे आणि त्यामध्ये ते शेतीविषयाकडे प्रामुख्याने ते लक्ष देणार आहेत आणि त्यांची काही दूरदृष्टी आहे, एक वैचारिक पातळी एक असलेला हा एक उमेदवार आम्हाला दिसत आहे. त्याच्यामुळं नक्कीच ते या मार्गात म्हणजे विकासात्मक मार्गावर घेऊन जाण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. आणि ते यांच्यासारखे म्हणजे इतर कंपन्यांना जसे फोन करायचे किंवा आंदोलन करायचं आणि नंतर रात्री जाऊन सेटिंग करायची आणि आपला विकास करायचा, अशातला हा माणूस नाही आहे. हा माणूस सामाजिक चळवळीतून आलेला आहे आणि त्यामुळं यांच्याकडून आम्हाला या अपेक्षा आहे. म्हणून आम्ही तरी एक, आता मी एक सेवानिवृत्त शिक्षक आहे, त्यामुळं आमचे बरेचसे शिक्षक बौद्धिक पातळीवर जे गा असलेले जे काही बुद्धिवादी जनता आहेत ही डॉक्टर चेतन कुटेमाटेला पसंत करत आहेत.